नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, या विश्वात फक्त तेच घडते जे देवाला हवे असते. जी काही देवाची इच्छा असते तेच घडते. माणसाच्या आयुष्यात कितीही घटना घडतात, त्याच्या आयुष्यात जे काही चांगले वाईट घडते ते सर्व देवाने आधीच लिहिलेले असते आणि नशिबात जे लिहिले आहे ते कोणीही टाळू शकत नाही. जर देवाने तुमच्या आयुष्यात आनंद लिहिला असेल तर तुम्हाला कोणीही दुःख देऊ शकत नाही. जर त्याने तुमच्या आयुष्यात दुःख लिहिले असतील तर कोणी कितीही जवळचे असले तरी ते तुमचे दुःख दूर करू शकणार नाहीत. मित्रांनो, ज्याप्रमाणे आत्म्याचे दुःख कोणीही समजू शकत नाही, त्याच्याप्रमाणे देवाने लिहिलेल्या वेदना कोणीही दूर करू शकत नाही. मग तो राजा असो वा रंक, तो कितीही शक्तिशाली असला तरी विधात्याने जे काही लिहिले आहे ते कोणीही बदलू शकत नाही. मित्रांनो, नियतीने राजा हरिश्चंद्राला राजापासून भिकारी बनवले होते. सुदामा हा भगवान श्रीकृष्णाचा परम मित्र होता, पण सुदामाच्या नशिबात गरिबी लिहिली होती. सुदामालाही धान्याच्या एक एक कणासाठी घरोघरी भटकावे लागायचे. माता सीतेलाही अनेक दुःख सहन करावे लागले. मित्रांनो, आजची कथा खूपच हृदयस्पर्शी आहे, जे ऐकल्यावर तुमच्या डोळ्यात पाणी नक्कीच येईल आणि ही कथा तुम्हाला विचार करायला नक्कीच भाग पाडेल. मित्रांनो, तुम्हा सर्वांना विनंती आहे की कथेला सुरुवात करण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये जय श्री कृष्ण लिहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले व्हिडिओ सर्वप्रथम तुम्ही पाहू शकाल. मित्रांनो, फार जुन्या काळातील गोष्ट आहे. अयोध्येतील भगवान श्री रामाच्या नगरीत एक अत्यंत विद्वान आणि जाणकार ज्योतिषी ब्राह्मणजी राहत होते, जे शास्त्रात निष्णात होते. त्या ब्राह्मणाचे अनोखे ज्योतिषशास्त्र दूरदूरपर्यंत प्रसिद्ध होते. दूरदूरवरून लोक त्यांचे भविष्य पाहण्यासाठी त्यांच्याकडे येत असत. तो ब्राह्मण अत्यंत विद्वान व मोठा ज्योतिषी होता. एखाद्याच्या नशिबात काय लिहिले आहे हे दुरूनच कपाळावरच्या रेषा वाचून ते लोकांना सांगायचे. त्या ब्राह्मण ज्योतिषाला भूत, भविष्य आणि वर्तमान या तिन्ही काळांचे ज्ञान होते. एका दिवसाची गोष्ट आहे की त्या ज्योतिषी ब्राह्मणाच्या घरी एक अत्यंत तेजस्वी आणि अतिशय सुंदर मुलाचा जन्म झाला. ब्राह्मण आणि त्याच्या पत्नीने त्या मुलाला मोठ्या प्रेमाने वाढवले आणि त्याचे नाव राजाराम ठेवले. हळूहळू वेळ पुढे सरकत होता आणि त्या ब्राह्मणाचे मूल मोठे झाले. जेव्हा ते 7 वर्षांचे झाले तेव्हा एके दिवशी राजारामने पाहिले की त्यांच्या वडिलांसमोर अनेक स्त्री पुरुष बसले आहेत आणि त्यांना त्यांच्या भविष्याबद्दल विचारत आहेत.
त्याचे वडील एक एक करून सर्वांचे नशीब बघत होते. त्यांचे वडील लोकांना त्यांचा भूतकाळ, भविष्य आणि वर्तमान याविषयी अतिशय चांगल्या पद्धतीने सांगत होते. जेव्हा राजारामने हे सर्व पाहिले तेव्हा त्याला स्वतःचे नशीब जाणून घेण्याची इच्छा झाली आणि या उत्सुकतेपोटी तो त्याच्या वडिलांकडे गेला आणि म्हणाला, बाबा, तुम्ही सर्वांचे नशीब बघता आणि त्यांच्या नशिबात काय लिहिले आहे ते देखील सांगता. आज तुम्ही माझे नशीब बघा आणि माझ्या नशिबात काय लिहिले आहे ते मला सांगा. राजारामचे हे बोलणे ऐकून ब्राह्मण म्हणाला, मुला, तू अजून खूप लहान आहेस. तुझे नशीब बघण्याचे अजून वय झालेले नाही. जेव्हा तू मोठा होशील तेव्हा मी तुझे नशीब नक्की बघेल. तुझ्या नशिबात काय लिहिले आहे आणि तू भविष्यात काय मिळवू शकतोस याबद्दल सर्व काही मी तुला सांगेल. जेव्हा राजारामने आपल्या वडिलांकडून असे शब्द ऐकले तेव्हा तो म्हणाला, ठीक आहे, जेव्हा माझे वय माझे नशीब सांगण्यायोग्य होईल तेव्हा तुम्ही मला माझ्या भाग्यात काय लिहिले आहे ते अवश्य सांगा. हळूहळू वेळ पुढे सरकत होता. एके दिवशी तो ब्राह्मण त्याच्याच विचारात हरवून बसला होता. मग झालं असं की ब्राह्मणाचा मुलगा राजाराम खेळता खेळता ब्राह्मणाजवळ आला आणि वडिलांना त्याचे नशीब सांगण्याचा हट्ट करू लागला. ब्राह्मण म्हणाला, ठीक आहे, मी तुझे नशीब बघतो, माझ्यासमोर येऊन बस. ब्राह्मणाने असे मुलाला सांगितल्यानंतर राजाराम त्या ब्राह्मणासमोर म्हणजे त्याच्या वडिलांसमोर येऊन बसला. त्यानंतर ब्राह्मणाने डोळे बंद केले आणि आपल्या मुलाचे भविष्य पाहू लागला. त्यानंतर त्या ज्योतिषी ब्राह्मणाने त्याचे पुस्तक उघडले आणि नंतर मुलाच्या कपाळाकडे पाहिले. ब्राह्मणाने त्याच्या बोटांवर काही हिशोब केला व त्यानंतर ज्योतिषी ब्राह्मणाने पाहिले की माझ्या मुलाचे लग्न एका खालच्या जातीतील कुटुंबातील मुलीशी होणार आहे. हे पाहून ज्योतिषी ब्राह्मणाला खूपच काळजी वाटू लागली. तो विचार करू लागला, मी उच्च जातीचा ब्राह्मण आहे आणि माझ्या मुलाचे लग्न खालच्या जातीतील कोळी माणसाशी झाले तर मी माझ्या नातेवाईकांमध्ये तोंड दाखवण्याच्या लायकीचा उरणार नाही. अशा प्रकारे मी कोणाला तोंड दाखवू शकणार नाही. मग तो स्वतःशीच म्हणतो, नाही नाही, मी हे होऊ देणार नाही. जेव्हा मी नशीब पाहू शकतो तेव्हा मी नशीब बदलू देखील शकतो. जेव्हा त्या ज्योतिषी ब्राह्मणाने त्याचे पुस्तक अधिक एकाग्र होऊन पाहिले आणि काही आकडेमोड केली तेव्हा त्याला कळले की गंगा नदीपासून 30 कोस दूर एका मच्छीमाराचे कुटुंब राहते आणि आजपर्यंत त्या कुटुंबात 5 मुलींचा जन्म झाला आहे आणि त्या कोळ्याची 5वी मुलगी आहे. ती फक्त 9 महिन्यांची आहे आणि मच्छीमाराने तिचे नाव रूपवती ठेवले आहे.
माझ्या मुलाचे त्या मुलीशी लग्न होणार, हे माझ्या मुलाच्या नशिबात लिहिले आहे. त्या ज्योतिषी ब्राह्मणाला वाटले की मी माझ्या मुलाचे भाग्य नक्कीच बदलेन, मी त्यात सक्षम आहे आणि जेव्हा मी माझ्या मुलाचे भाग्य पाहिले आहे तेव्हा मी ते बदलूसुद्धा शकतो. ब्राह्मण मनात विचार करतो की आज मी बघेन की नशीब मोठा आहे की मी मोठा आहे. आता तो ज्योतिषी ब्राह्मण विधात्याने लिहिलेला नियम बदलण्यासाठी निघतो आणि चालत चालत त्याच मच्छीमाराच्या घराजवळ पोहोचतो. अयोध्येतील एक महान ज्योतिषी ब्राह्मण आपल्या दारात उभा असल्याचे त्या कोळ्याने पाहिले. तेव्हा त्या कोळ्याने त्या ज्योतिषी ब्राह्मणाला मोठ्या आदराने त्याच्या घरात नेले आणि म्हणाला, तुम्ही माझ्यासारख्या गरीब माणसाच्या झोपडीत आला आहात, ही आमच्यासाठी खूप भाग्याची गोष्ट आहे. ज्योतिषी ब्राह्मणाने त्या कोळ्याचे म्हणणे ऐकून घेतले आणि म्हणाला, अरे मच्छीमार, मी काही उद्देशाने तुझ्याकडे आलो आहे. मला तुझ्याकडून जाणून घ्यायचे आहे की तुझ्या घरी 9 महिन्यांपूर्वी मुलगी जन्माला आली आहे का? तेव्हा तो कोळी म्हणाला, हो ब्राह्मण देवा, 9 महिन्यांपूर्वी आमच्या घरी मुलगी जन्माला आली आहे. तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला, तू त्या मुलीचे नाव रूपवती ठेवले आहेस? तेव्हा कोळी म्हणाला, महाराज, तुम्ही खरे बोलत आहात. मी माझ्या मुलीचे नाव रूपवती ठेवले आहे, कारण तिच्या चेहऱ्याचे तेज चंद्रासारखे आहे. ती इतकी सुंदर मुलगी आहे की तिच्या सौंदर्यासारखे आजूबाजूला कोणी नाही, म्हणूनच मी त्या मुलीचे नाव रूपवती ठेवले आहे. मच्छीमाराचे म्हणणे ऐकून तो ब्राह्मण म्हणाला, हे कोळी बघ, मी भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य पाहू शकतो. मी या वाटेने जात होतो तेव्हा मला दिसले की तुझ्या घरावर एक मोठे संकट येणार आहे आणि जेव्हापर्यंत तुझी ही मुलगी तुझ्या घरात आहे तेव्हापर्यंत तुझ्यावरील हे संकट टळणार नाही. त्याचबरोबर तुला पुत्र सुखसुद्धा मिळणार नाही. जोपर्यंत ती तुझ्या घरात राहते तोपर्यंत तुम्हाला पुत्रप्राप्ती होणार नाही. तुम्हाला तुमच्या मुलाला घरात खेळताना पाहायचे असेल तर तुमच्या छोट्या मुलीला घरातून हाकलून द्यावे लागेल. मित्रांनो, त्या कोळ्याला 5 मुली होत्या, परंतु मुलगा नव्हता आणि त्याची सुद्धा पुत्रप्राप्तीची इच्छा होती. त्यामुळे ब्राह्मणाचे हे बोलणे ऐकल्यानंतर तो घाबरून गेला. तो मच्छीमार लगेचच घरात जातो आणि बायकोला सांगतो की हे ज्योतिषी ब्राह्मण असं म्हणत आहेत की आपली मुलगी रूपवती जेव्हापर्यंत आपल्या घरात आहे तेव्हापर्यंत आपल्या घरावर मोठे संकट राहणार आहे आणि आपल्याला पुत्र सुख मिळणार नाही. त्यामुळे आपण हिला घरातून बाहेर काढावे. नवऱ्याचे बोलणे ऐकून मच्छीमाराची बायको म्हणते, तुम्ही हे काय म्हणत आहात? आपली मुलगी अजून खूप लहान आहे, 9 महिन्यांची आहे.
तिला आपण घरातून बाहेर कसे काढू शकतो? बायकोचं बोलणं ऐकून तो मच्छीमार बाहेर आला आणि ब्राह्मणाला म्हणू लागला, महाराज, ती नवजात मुलगी आहे, तिचे वय 9 महिन्यांचे आहे. मी तिला अशा अवस्थेत कसे घराबाहेर काढू? मग तो ज्योतिषी ब्राह्मण म्हणाला, मच्छीमार पहा, यात मी तुझी मदत करू शकतो. तू एक काम कर, तुझी ही मुलगी मला दे, मी तिला तुझ्यापेक्षा चांगल्या पद्धतीने वाढवीन आणि ती मोठी झाल्यावर एखादे चांगले वर बघून मी तिचे लग्न लावून देईल. यामुळे तुझ्या घरावरील संकटही टळेल, तुला पुत्र सुखही मिळेल आणि मला सुद्धा पुत्री मिळेल. मित्रांनो, त्या मच्छीमाराला पुत्राची खूप इच्छा असते, त्यामुळे तो त्याच्या बायकोला समजावतो आणि ती नवजात मुलगी त्या ज्योतिषी ब्राह्मणाला देतो. आता तो ब्राह्मण मनातून खूप आनंदित होतो आणि तो त्या लहान मुलीला घेऊन तिथून निघून जातो. जाताना ज्योतिषी ब्राह्मण विचार करू लागतो की जर मी या मुलीचा गळा दाबून खून केला तर मी एका निष्पाप मुलीच्या हत्येचा पापी ठरेल. त्या मुलीपासून सुटका मिळवण्यासाठी तो ज्योतिषी एका वृद्ध महिलेच्या घराजवळ पोहोचतो आणि तो म्हणतो, आई, तुझ्याकडे एक छोटा डबा असेल तर मला दे. मग ती स्त्री ब्राह्मणाकडे पाहून एक लहान पेटी आणते आणि त्या ब्राह्मणाला देते. मग तो ब्राह्मण नवजात मुलीला पेटीत ठेवतो आणि ती पेटी गंगा नदीमध्ये फेकून देतो आणि काही वेळाने ही पेटी पाण्यात बुडेल असा विचार तो करतो. अशा प्रकारे मी यातून मुक्त होईल. आता ब्राह्मण खूपच आनंदी असतो. तो विचार करत असतो की मी माझ्या मुलाचे नशीब बदलले आहे. मी एका खालच्या जातीच्या मुलीसोबत माझ्या मुलाचे लग्न होण्यापासून थांबवले आहे व मी भविष्यावर विजय मिळवला आहे. मित्रांनो, पण या जगात अशी कोणतीच व्यक्ती नाही जी कोणाचे नशीब बदलू शकेल. त्या मुलीच्या नशिबात ती दीर्घकाळ जगेल असे लिहिले होते. त्यामुळे ती पेटी गंगेच्या पाण्यात बुडत नाही आणि गंगेमध्ये तरंगत ती पेटी गावाच्या एका काठावर पोहोचते. दुसरीकडे त्या गावातील एक पंडित नित्यनेमाने पहाटे आंघोळीसाठी गंगा नदीवर येत असे. आज सुद्धा ते आंघोळ करण्यासाठी गंगा नदीवर आले होते. तेव्हा त्या पंडिताची नजर त्या पेटीवर पडते. पंडिताने ती पेटी पाहिल्यावर तो पेटी उचलून उघडून पाहतो तर त्या पेटीत एक अतिशय सुंदर मुलगी होती. ती मुलगी त्या पेटीमध्ये झोपली होती आणि पायाचा अंगठा तिच्या तोंडामध्ये होता. तो पंडित निपुत्रिक होता आणि तो दररोज माता गंगेला संतान मिळावे म्हणून प्रार्थना करत असे. त्या मुलीला पाहून तो विचार करू लागला की आज माता गंगेने त्याची प्रार्थना ऐकली आहे आणि गंगेने या मुलीला माझ्या मुलीच्या स्वरूपात पाठविले आहे.
गंगा मातेने माझी प्रार्थना स्वीकारली आहे. अशा प्रकारे आनंदित होऊन पंडित मुलीला घेऊन त्याच्या घरी निघून जातो. पंडित आपल्या घरी पोहोचल्यावर तो त्या मुलीला त्याच्या पत्नीला दाखवतो. तेव्हा त्याची पत्नी म्हणते, तुम्ही ही कोणाची मुलगी आणली आहे? ही खूपच सुंदर मुलगी आहे. पंडितजी म्हणाले, गंगा मातेने आपली प्रार्थना ऐकली आहे. इतकी वर्षे गंगा मातेकडे संतान सुखासाठी प्रार्थना करत होतो आणि गंगा मातेने या मुलीला आपल्या कुशीत ठेवले आहे. आजपासून ही आपली एकुलती एक मुलगी आहे. आपण आपल्या ह्या मुलीला खूप चांगले वाढवू आणि तिला चांगले संस्कार देऊ आणि तिला कशाचीही कमतरता पडू देणार नाही. अशा प्रकारे पंडित आणि पंडिताच्या पत्नीने त्या मुलीचे संगोपन सुरू केले. हळूहळू वेळ पुढे सरकत होता आणि ती मुलगी मोठी झाली. मुलगी जसजशी वाढत गेली तसतसे तिचे सौंदर्यही वाढत गेले. ती इतकी सुंदर झाली की तिच्यासमोर इंद्राच्या अप्सरा फिक्या पडायच्या. ती मुलगी जरा मोठी झाल्यावर एके दिवशी पंडिताच्या पत्नीने पतीला म्हणायला सुरुवात केली की ऐका, आपली मुलगी आता मोठी होत आहे आणि आता ती लग्नाच्या वयात आली आहे, म्हणून आपण चांगला वर शोधून आपल्या मुलीचे लग्न लावून द्यावे. पत्नीचे म्हणणे ऐकून पंडितजी आपल्या एकुलत्या एक मुलीसाठी वर शोधण्यासाठी घरातून निघतात. जेव्हा त्यांना जवळपास योग्य वर सापडत नाही तेव्हा पंडितजी त्यांच्या मुलीसाठी वर शोधत अयोध्या नगरीत पोहोचतात. जेव्हा तो तिथल्या लोकांना भेटतो तेव्हा ते विचारतात की असे कोणते ब्राह्मण कुटुंब आहे का ज्यांचा मुलगा लग्नास पात्र आहे. तिथले लोक पंडिताला त्याच ज्योतिषी ब्राह्मणाबद्दल सांगतात आणि ते म्हणतात, ज्योतिषी ब्राह्मणाचे कुटुंब खूपच सुसंस्कृत आहे आणि त्यांना एकुलता एक मुलगा आहे जो खूप देखणा आहे आणि तोही लग्नाच्या वयात आला आहे. पंडितजी, जर तुम्ही त्या ज्योतिषी महाराजांच्या मुलासोबत तुमच्या मुलीचे लग्न लावून दिलेत तर तुमची मुलगी खूप आनंदी राहील. अशा प्रकारे लोकांचे म्हणणे ऐकून पंडितजी खूप खुश झाले आणि ज्योतिषी ब्राह्मणाच्या घराकडे चालू लागले. जेव्हा पंडित त्या ज्योतिषी ब्राह्मणाच्या घरी पोहोचला तेव्हा ज्योतिषाने पंडिताला मोठ्या आदराने आपल्या घरात नेले आणि नंतर एक चटई पसरली आणि ते दोघेही त्यावर बसले. मग त्यांनी पंडितांना त्यांच्या भेटीचे कारण विचारले. पंडितांनी ज्योतिषाला सांगितले, आम्हाला एक मुलगी आहे जी खूप सुंदर आणि सुसंस्कारी आहे. आम्हाला तिचे लग्न तुमच्या मुलाशी करायचे आहे. हे ऐकून ज्योतिषी ब्राह्मणाला खूप आनंद झाला की माझ्या मुलाच्या नशिबात जे काही लिहिले होते ते आता बदलले जात आहे.
आणि एक ब्राह्मण त्याच्या मुलीच्या लग्नासाठी माझ्याकडे आला आहे. ज्योतिषी त्याच्या मुलाचे लग्न पंडिताच्या मुलीशी लावून देण्यास सहमत होतो. त्यानंतर लग्नाची तारीख निश्चित केली जाते. वेळ पुढे सरकतो आणि तो दिवस येतो जेव्हा पंडिताच्या मुलीचे लग्न ज्योतिषी ब्राह्मणाच्या मुलाशी होणार होते. ज्योतिषी आपल्या मुलाच्या लग्नाची वरात घेऊन पंडिताच्या गावात पोहोचतो. ज्योतिषी ब्राह्मण विचार करत असतो की मी माझ्या मुलाचे नशीब बदलले आहे. मी अभ्यास केलेल्या शास्त्रांमुळे माझ्या मुलाचे नशीब मी बदलले आहे. मी माझ्या मुलाचे एका खालच्या जातीतील मुलीसोबत लग्न न लावता माझ्याच बरोबरच्या जातीच्या ब्राह्मणाच्या मुलीसोबत लग्न लावून देत आहे. असा विचार करून तो ब्राह्मण स्वतःला खूपच श्रेष्ठ समजू लागतो. परंतु मित्रांनो, जे विधात्याने लिहिले आहे ते कोणीही बदलू शकत नाही. हे त्या ज्योतिषी ब्राह्मणाला समजत नव्हते. देवाने जे काही लिहिले आहे ते अपरिवर्तनीय आणि अमर आहे. कोणाच्या नशिबात जे काही लिहिले आहे ते घडतेच. मग कितीही प्रयत्न केले तरी तुम्ही ते बदलू शकत नाही. अशा रीतीने योगायोगाने आज त्याच मच्छीमाराची मुलगी त्या ज्योतिषी ब्राह्मणाच्या मुलाशी पंडिताची मुलगी बनून लग्न करणार होती. जिला त्या ज्योतिषी ब्राह्मणाने पाण्यात टाकले होते त्या कोळ्याच्या मुलीचे लग्न ज्योतिषाच्या मुलाशी होते आणि ती मुलगी ज्योतिषाच्या घरी येते. ज्योतिषी ब्राह्मणाच्या मुलाला सुंदर पत्नी मिळाल्याने त्याला खूप आनंद होतो. पंडितजींना सुद्धा त्यांच्या मुलीलाही सुंदर नवरा मिळाल्याने खूप आनंद होतो. त्याचबरोबर इकडे ज्योतिषी ब्राह्मण आनंदी होता की मी माझ्या मुलाचे भाग्य बदलले आहे. एका दिवसाची गोष्ट आहे. काही कामानिमित्त त्या ज्योतिषी ब्राह्मणाच्या मुलाला काही दिवसांसाठी अयोध्येत जावे लागले. त्या दिवशी ज्योतिषी ब्राह्मण त्यांच्या ज्योतिषाच्या पुस्तकामध्ये काहीतरी वाचत होते. तेव्हा त्यांची सून सासऱ्यासाठी चहा घेऊन येते. सुनेला येताना पाहून ज्योतिषी पुस्तक बंद करून सुनेकडून चहाचा ग्लास घेतात आणि आरामात चहा पिऊ लागतात. मित्रांनो, पुढे काय होते? ज्योतिषी ब्राह्मणाची सून मोठ्या उत्साहाने म्हणते, बाबा, तुम्ही सर्वांचे नशीब बघता, आज माझे नशीब बघा आणि मला सांगा की माझे पहिले अपत्य मुलगी होईल की मुलगा. ज्योतिषाने चहा संपवला आणि सुनेचे नशीब पाहू लागला. परंतु सुनेचे नशीब बघून त्याला घाम फुटला. ज्योतिषी ब्राह्मणाला समजले की ही तीच मुलगी आहे जिला मी गंगेत टाकले होते. जर मी तिला गंगेत टाकले होते मग ती माझी सून बनून माझ्या घरी कशी आली? ज्योतिषी सुनेला विचारतो, अगं सुनबाई, तू तुझ्या वडिलांची एकुलती एक मुलगी आहेस ना? तेव्हा सुनबाई म्हणते, हो बाबा, माझे खरे आई वडील खूप क्रूर होते. त्यांनी मला वयाच्या 9 महिन्यात गंगेच्या पाण्यात फेकून दिले होते आणि आता जे माझे आई वडील आहेत त्यांनी मला नवजीवन दिले आहे. मी त्यांना गंगेच्या पाण्यात मिळाले होते, त्यांनी मला नवजीवन दिले आहे.
आणि तेव्हापासून ते माझे पालक आहेत. जेव्हा ज्योतिषाने खात्री होते की ती त्याच कोळ्याची मुलगी आहे, तेव्हा तिच्यापासून मुक्त होण्यासाठी त्याने आणखी एक युक्ती आखली आणि म्हणाला, मुली, तुला पहिले अपत्य म्हणून मुलगा हवा असेल तर तुला माझ्याबरोबर यावे लागेल. सुनबाईने विचारले, बाबा, मला कुठे यावे लागेल? ज्योतिषी ब्राह्मण म्हणाला, तुला समुद्रकिनारी यावे लागेल. त्यानंतर सासरे आणि त्यांची सून दोघेही समुद्रकिनारी पोहोचतात. समुद्रकिनारी पोहोचल्यावर ज्योतिषाने त्यांच्या हातातून एक अंगठी काढून ती अंगठी सुनबाईला दाखवून समुद्रात फेकून दिली आणि म्हणाले, मुली, ज्या दिवशी तुला ही अंगठी सापडेल त्या दिवशी तू तुझ्या घरी येऊ शकतेस आणि जर तू तुझ्या वडिलांच्या घरी गेलीस तर मोठा अनर्थ होईल. जर तू आपल्या घरी आलीस तर तू तुझा नवरा गमावशील आणि तू तुझ्या वडिलांच्या घरी गेलीस तर तू तुझ्या वडिलांना गमावशील. त्यामुळे तू ही अंगठी शोधल्याशिवाय कोणाच्याही घरी जाऊ नकोस. तू माझे म्हणणे ऐकलेस तर तुला नक्कीच मुलगा होईल. असे सांगून ब्राह्मण रूपवतीला समुद्रकिनारी सोडून त्याच्या घरी परततो. इकडे रूपवती समुद्रामध्ये अंगठी शोधत असते, पण तिला अंगठी सापडत नाही. अखेर निराश होऊन रूपवती एका वाटेने चालू लागते, परंतु कुठे जावे हे तिला काहीच कळत नव्हतं, कारण तिला ना तिच्या वडिलांच्या घरी जाता येत होते ना तिच्या नवऱ्याच्या घरी. कारण ज्योतिषी ब्राह्मणाने तिला असे सांगितले होते की तू तुझ्या वडिलांच्या घरी गेली तर तू तुझ्या वडिलांना गमावशील आणि तू माझ्या घरी आलीस तर तू तुझा नवरा गमावशील. त्यामुळे तिचा नाईलाज झाला होता. चालत चालत ती थोडी पुढे गेल्यावर तिला समोरून एक कुटुंब येताना दिसले. ते कुटुंब त्यांच्या गावाकडे जात होते. त्या कुटुंबाने त्या मुलीला पाहिल्यावर ते म्हणाले, मुली, या जंगलात तू एकटी का हिंडतेयस? इथे खूप भयंकर प्राणी आहेत, तुला भीती वाटत नाही का? हे ऐकून रूपवती म्हणू लागली, मी खूप संकटात आहे आणि या जगात माझे कोणीच नाही. तेव्हा त्या कुटुंबाचा प्रमुख म्हणाला, पोरी, तुझी इच्छा असेल तर तू आमच्याबरोबर येऊ शकतेस. जेव्हा रूपवतीने त्याच्या तोंडून हे शब्द ऐकले तेव्हा तिने मोठ्या आनंदाने त्यांच्याबरोबर जाण्यास होकार दिला. अशा प्रकारे ते रूपवतीला त्यांच्यासोबत त्यांच्या घरी घेऊन गेले. त्यानंतर त्या कुटुंबाने तिला जेवण बनवण्यासाठी त्यांच्या घरात ठेवले. त्या कुटुंबाचा प्रमुख हा त्या ज्योतिषी ब्राह्मणाचा अत्यंत जवळचा मित्र होता. दुसरीकडे ज्योतिषाचा मुलगा घरी परत आला आणि त्याने पत्नी रूपवतीबद्दल विचारले असता ज्योतिषाने त्याला एक खोटी गोष्ट सांगितली.
की ती गंगेत स्नान करण्यासाठी गेली होती आणि तिथेच बुडून मरण पावली. ज्योतिषाच्या मुलाने हे ऐकले तेव्हा त्याला खूप वाईट वाटले. दुसरीकडे ज्या गावात ते कुटुंब राहत होते त्याच गावातील एक पंडित आपल्या मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन ज्योतिषी ब्राह्मणाच्या घरी पोहोचला. जेव्हा पंडिताने ज्योतिषासमोर त्याच्या मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव ठेवला तेव्हा ज्योतिषी त्या पंडिताला म्हणाले की आम्ही आमच्या मुलाचे लग्न तुमच्या मुलीसोबत करू, पण लग्नापूर्वी आम्हाला आधी तुमच्या मुलीला पाहायचे आहे, त्यानंतरच आम्ही आमच्या मुलाचे लग्न तुमच्या मुलीसोबत करू. कारण ज्योतिषी ब्राह्मणाला अजूनही भीती होती की असं होऊ नये की त्या मच्छीमाऱ्याच्या मुलीचे लग्न पुन्हा माझ्या मुलासोबत व्हावे. पंडितांनी ज्योतिषाची ही अट मान्य केली. आता ज्योतिषी ब्राह्मण त्याच पंडिताच्या गावाकडे आपल्या मुलाला मुलगी पाहण्यासाठी गेला. दुसरीकडे ज्योतिषाने समुद्रात टाकलेली अंगठी एका माशाने गिळली. एके दिवशी एका मच्छीमाराने समुद्रात जाळे टाकले आणि तोच मासा त्या जाळ्यात अडकला ज्याने अंगठी गिळली होती. पकडलेले मासे विकण्यासाठी मच्छीमार त्या कुटुंबाच्या घरी पोहोचला जिथे रूपवती जेवण शिजवण्याचे काम करत होती. कुटुंबाच्या प्रमुखाला मासे खायला आवडायचे म्हणून त्याने त्या कोळ्याकडून काही मासे विकत घेतले आणि ते मासे घेऊन तो रूपवतीला म्हणाला, मुली, तू माझ्यासाठी हे मासे बनवशील? रूपवती म्हणाली, बाबा, मी मासे खात नाही, पण तुमच्यासाठी नक्की बनवीन. आणि अशा प्रकारे ती मासे घेऊन स्वयंपाकघरात कापायला लागली. रूपवतीने मासा कापला तेव्हा तीच अंगठी पोटात सापडली जी ज्योतिषी ब्राह्मणाने समुद्रात टाकली होती. त्या माशाच्या पोटातून अंगठी काढल्यानंतर ती अंगठी जमिनीवर पडली. जेव्हा रूपवतीने ती अंगठी पाहिली तेव्हा तिने ती ओळखली आणि ती अंगठी सापडल्याने तिला खूप आनंद झाला. दुसरीकडे ज्योतिषी ब्राह्मण आपल्या मुलासह पंडिताच्या गावात पोहोचला आणि त्याने आपल्या मुलाला सांगितले, बेटा, या गावात आमचा एक चांगला मित्र राहतो. आम्ही आधी त्याच्याकडे जाऊ, त्यानंतर ज्या घरात तुझे दुसरे लग्न होणार आहे तिथे जाऊ. मित्रांनो, पुढे काय होणार? ज्योतिषी ब्राह्मण त्याच्या मुलासह त्या कुटुंबाच्या घरी पोहोचतो जिथे रूपवती अन्न शिजवण्याचे काम करत होती. जेव्हा त्या कुटुंबाच्या प्रमुखाने आपला मित्र येताना पाहिला तेव्हा त्याला खूप आनंद झाला आणि त्याने त्याचे स्वागत केले आणि त्याला आपल्या घरात नेले. मग त्यांनी रूपवतीला हाक मारली, मुली, आमचे जवळचे मित्र आले आहेत, कृपया त्यांच्यासाठी जेवण पाण्याची व्यवस्था कर. रूपवती पाणी घेऊन आली तेव्हा तिला तो ज्योतिषी ब्राह्मण दिसला. ज्योतिषाने त्याच्या सुनेला रूपवतीला पाहिले आणि जेव्हा ज्योतिषाच्या मुलाने रूपवतीला पाहिले तेव्हा तो वडिलांना म्हणू लागला, बाबा, रूपवती मेली असे तुम्ही खोटे का बोललात? माझी पत्नी अजून जिवंत आहे आणि माझी पत्नी माझ्यासमोर उभी आहे.
तुम्हाला सत्य माहीत असूनही तुम्ही मला दुसऱ्या मुलीशी लग्न करायला सांगत आहात. मित्रांनो, तेव्हा ज्योतिषी ब्राह्मण म्हणतो, मुला, मी भरकटलो होतो. विधात्याने लिहिलेले भाग्य बदलण्यासाठी मी खूप प्रयत्न केले आणि पाप केले. मी तुझे नशीब बदलण्यासाठी खूप प्रयत्न केले. मला माझ्या ज्ञानाचा खूप अभिमान होता, म्हणूनच मी तुझे नशीब बदलण्याचा प्रयत्न केला. परंतु विधात्याने तुझ्या नशिबात जे लिहिले होते तेच घडले. आणि आता तुम्ही सगळ्यांनी मला माफ करा. मी माझ्या सुनेचा स्वीकार करत आहे. देवाच्या पुढे कोणाचेही काहीच चालत नाही, हे मला आज चांगल्या प्रकारे कळले आहे. मित्रांनो, आता तुम्हाला कळले असेलच की जे काही नशिबात लिहिलेले आहे ते बदलता येत नाही. परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नशिबावर विसंबून सुद्धा राहू नये. माणसाचे सर्वात महत्त्वाचे कर्तव्य म्हणजे त्याचे काम करत राहणे. त्याने नेहमी त्याचे काम करत राहिले पाहिजे. कधीही माणसाने नशिबावर विसंबून राहू नये. ज्योतिषी ब्राह्मणाने खूप प्रयत्न केले, पण तो त्याच्या मुलाचे नशीब बदलू शकला नाही. कारण कोणाच्याही नशिबात देव जे काही लिहितो ते घडतेच. पण याचा अर्थ असा नाही की व्यक्तीने काही कामच करू नये आणि नशिबावर अवलंबून राहावे. तर ही सरळ सरळ चुकीची गोष्ट आहे. कर्तव्य पार पाडणे हे माणसाचे कर्तव्य आहे. त्यामुळे नशिबावर अवलंबून न राहता आपले कर्तव्य करत राहिले पाहिजे आणि माणसाने नेहमी योग्य मार्गाचा अवलंब केला पाहिजे. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.